नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. इंडिया आघाडीचे आज संध्याकाळच्या बैठकीनंतर पुढील रणनीती निश्चित होईल, असं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी सांगितले. तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सत्तेची रस्सीखेच सुरू झाली आहे. तर राजधानी दिल्लीत राजकीय हालचाली वेगवेगळ्या वेगाने सुरू झाल्या आहेत. तर sharad pawar हे आज सकाळीच दिल्लीला पोहोचले आहेत. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा फोन आल्याने दिल्लीला आलो आहे. आम्ही अजून काही ठरवलेले नाही किंवा चर्चा केली नाही, असे sharad pawar यांनी म्हटले आहे. जो निर्णय होईल तो सामूहिक होईल. मी आता काही सांगणार नाही. बैठकीनंतर सर्वांशी चर्चा करूनच ठरवू. काँग्रेसने टीडीपीला संदेश पाठवण्यास सुरुवात केल्याची माहिती नाही. आघाडीची ही पहिलीच बैठक आहे. त्यानंतर पुढील बैठकीबाबत ठरवू. काँग्रेस नेते होणार यावर आत्ताच चर्चा करणे अयोग्य आहे. आमच्यात चर्चा झाल्यावर पुढील रणनीती ठरवू, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. तर राज्यातील निकालाबाबत बोलताना पवार म्हणाले की लोकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल नाराजगी आहे. तर शेतकऱ्यांचा प्रश्न सोडण्यात मोदी सरकार अपयशी ठरले, निकालावरून स्पष्ट झाल्याचे म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.